नमस्कार. असं म्हणतात की राजकारणात कधीही अंदाज बांधू नये. मी तर इथपर्यंत म्हणतो की महाराष्ट्राचं राजकारण असेल तर बिलकुलच अंदाज बांधू नये. ठाकरे कुटुंब एकत्र येणार, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे लवकरच एकत्र दिसणार अशी बातमी जवळपास एक ते दीड महिन्यापासून आपण ऐकतोय. विविध माध्यमांमध्ये हीच चालू आहे. परंतु काल एक अत्यंत महत्त्वाची विशेष भेट झालेली आहे. देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची विशेष भेट झाली आणि त्यानंतर ठाकरे कुटुंब एकत्र येणार की नाही यावर प्रश्नचिन्ह उपस्थित राहिले. चला चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. जवळपास एक ते दीड महिन्यापासून ठाकरे कुटुंब एकत्र येणार याविषयी चर्चा होताना आपण बघतोय आणि खरं पाहिलं तर याची सुरुवात ही राज ठाकरे यांनीच केलेली आहे. राज ठाकरे यांनी महेश मांजरेकर यांना एक मुलाखत दिली होती आणि तिथे त्यांनी वक्तव्य केलं होतं की एकत्र येण्यास काही हरकत नाहीये, एवढा मोठा प्रश्न सुद्धा नाहीये. आणि त्यानंतरच खरं पाहिलं तर ह्या युतीच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. याचं कारण म्हणजे या वक्तव्यानंतर लगेचच दोन ते तीन तासाच्या आतच उद्धव ठाकरे यांनी या गोष्टीला, या युतीच्या चर्चेला प्रतिसाद दिला होता, सकारात्मक प्रतिसाद दिला होता आणि त्यानंतर खरी चर्चा सुरू झाली. युतीबाबत खरी चर्चा तेव्हापासून सुरू झाली होती आणि आता जवळपास एक ते दीड महिना होत आलेला आहे. परंतु काल एक विशेष भेट झाली. देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यामध्ये युतीबाबत चर्चा झालेली दिसतीये. काल जी बैठक झाली ती जवळपास एक तास जवळपास एक तास बैठक झाली होती आणि त्यानंतर अजून एक विशेष भेट झाली आणि तेव्हापासून असं कळायला लागलं की खरंच महाराष्ट्राचं राजकारण हे वर्तुळात फिरताना आपल्याला दिसतंय. त्यानंतर जी भेट झाली ती मनसेचे नेते अमय खोपकर आणि संदीप देशपांडे हे एकनाथ शिंदे यांच्या भेटीला गेले अशी सध्या बातमी बाहेर येते. आणि हे सर्व पाहता एक खरंच प्रश्न पडतोय की राज ठाकरे यांच्या मनात नेमकं आहे काय? सध्या ज्या गोष्टी घडतायत तर खरंच हा प्रश्न पडतोय. आता ही भेट का झाली हे तुम्हाला माहीतच असेल. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, लवकरच दोन ते तीन महिन्यावर आलेल्या आहे आणि त्यावरच युतीबाबत चर्चा होताना आपल्याला विविध पक्षांमध्ये दिसते आणि त्यामध्ये राज ठाकरे यांच्या अवतीभोवती युती फिरताना आपल्याला दिसते सध्या. आता दोन तीन दिवसापूर्वीच उद्धव ठाकरे यांनी युतीबाबत संकेत दिले होते, महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे आहे तेच होईल, आता चर्चा नाही थेट बातमीच देतो असे वक्तव्य त्यांनी केले होते. परंतु काल जी गोष्ट घडली, जी युतीबाबत चर्चा झाली आहे राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये, त्यामुळे नक्कीच ठाकरे कुटुंब एकत्र येणार का यावर प्रश्नचिन्ह उभा राहताना आपल्याला दिसतोय. आता ठाकरे कुटुंब एकत्र येण्यास का प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय, मी असं का म्हणतो, यामागे अत्यंत महत्त्वाचं कारण आहे. आपल्याला थोडंसं मागं जावं लागेल. जेव्हा उद्धव ठाकरे यांनी प्रतिसाद दिला होता, सकारात्मक प्रतिसाद दिला होता, तेव्हा त्यांनी अप्रत्यक्षपणे अट सुद्धा ठेवली होती. आता संपूर्ण गोष्ट आपण वाचू. उद्धव ठाकरे म्हणाले काय होते, तर उद्धव ठाकरे म्हणाले होते, माझं तर मत असं आहे की मराठीसाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडण बाहेर गेल्यानंतर, बातम्या वाचल्यानंतर कळेल की किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे.
किरकोळ भांडण बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे. मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येण्याचं आव्हान मी सुद्धा करतो. माझी एक अट आहे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे की जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला सांगत होतो की महाराष्ट्रामधून गुजरात, गुजरातमध्ये सर्व कारभार, कायदे, उद्योग सर्व जात आहे, तेव्हा जर विरोध केला असता तर ते सरकार तिथे बसलं नसतं. आज तिथे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार आपण केंद्रात बसवलं असतं व तसेच राज्याचा सुद्धा आपल्या हिताचा विचार करणारं सरकार बसलं असतं. त्याच वेळेला काळे कारभार कायदे आपण फेकून दिले असते कचऱ्याच्या पेटीमध्ये. पण तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता विरोध करायचा, पण परत तडजोड करायची, हे असं नाही. महाराष्ट्राचं हित मग त्याच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही. स्वागत याचा संदर्भ तुम्ही जोडा, भरपूर गोष्टी होत आहे, भरपूर गाठी भेटी होत आहे. चला पुढे बोलते. त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला घरी मी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचा आदर स्वागत त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही, हे पहिलं ठरवा, मग महाराष्ट्राच्या हिताच्या गोष्टी करा. आता याचे विविध संदर्भ तुम्ही लावा, गाठीभेटी भरपूर वाढलेल्या आहेत. तर आता हे वक्तव्य केल्यानंतर आणि आता परत एकदा देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची भेट झाल्यानंतर नक्कीच अशी शक्यता वर्तवली जाते की ठाकरे कुटुंब एकत्र येण्यास प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ शकतो. आता आपण एक अंदाज बांधला होता की जर ठाकरे कुटुंब एकत्र आलं तर काय काय गोष्टी घडू शकतात. सर्वप्रथम तर असं सुद्धा होऊ शकतं की उद्धव ठाकरे महाविकास आघाडी सोडू शकतात, कारण राज ठाकरे यांचं जवळपास महाविकास आघाडीसोबत पटत नाही, कारण ते महायुतीपासून पाठिंबा होता त्यांचा. आणि जर इकडे जर पाहिलं तर राज ठाकरे यांना महायुती सोडावी लागेल अप्रत्यक्षपणे. नक्कीच आता सध्या त्यांचा पाठिंबा नाहीये, मागे होता, त्यामुळे त्यांना तिथून दूर जावं लागेल. तर अशा भरपूर गोष्टी घडू शकतात. तर सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राच्या राजकारणाचा अंदाज कोणीही बांधू शकत नाही. सध्या ज्या गोष्टी घडताय, आता बघतोय आपण युतीबाबत विविध चर्चा होताना, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अगदी दोन ते तीन महिन्यावर आलेल्या आहेत, त्यामुळं विविध युती, विविध चर्चा होताना, विविध बैठका होताना आपण बघतोय. तर तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या काळात ठाकरे कुटुंब एकत्र येणार का? नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि हो, अजून एक महत्त्वाचं, आपल्या चॅनलवर विविध मुलाखती येणार आहे, लवकरच येणार आहे, त्यामुळे आपल्या आधाराची, आपल्या सपोर्टची अत्यंत गरज आहे. त्यामुळे नक्कीच thanks या बटनाचा वापर करा, मेंबरशिप घ्या आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.